News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
योगेश गलांडे म्हणाले, गुणवंत हेच समाजाचे रिअल हिरो. कामगारांच्या लेकरांनी घेतली भरारी, योगेश गलांडे यांनी दिली उंच झेपेची थाप. कष्टकरी व श्रमिक वर्गातील मुलांनी दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत घवघवीत यश मिळवत नवनागापूरचा झेंडा फडकवला. त्यांच्या यशाला सलाम करत शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे यांच्या पुढाकाराने पार पडला. या कार्यक्रमात ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप सातपुते, सरपंच बबनराव डोंगरे, नरेश शेळके, आकाश कातोरे, अमोल हुंबे, दत्ता तापकिरे, दीपक गीते, गोरक्ष गव्हाणे, बाबासाहेब डोंगरे यांची उपस्थिती होती. योगेश गलांडे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, कष्टकरी पालकांच्या मुलांनी मेहनतीच्या जोरावर यश मिळवलं आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही कायम आहोत. अशा विद्यार्थ्यांना केवळ सन्मानच नव्हे तर योग्य दिशा देण्याचे कामही शिवसेना करत राहील. या सोहळ्यामुळे संपूर्ण नवनागापूरमध्ये उत्साही वातावरण पाहायला मिळाले.
आज नवनागापूर एम I D C भागामधील दहावी व बारावीच्या उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम अहमदनगर अहिल्यानगर युवा सेनेतर्फे तसेच स्वराज्य संघटनेतर्फे ठेवण्यात आला होता. अनेक विद्यार्थ्यांनी जवळपास पंच्याण्णव शहाण्णव टक्केपर्यंत गुण मिळवलेले आहेत. विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा केलाच पाहिजे, जेणेकरून त्यांना आणखी अभ्यासासाठी हुरूप येईल. हेच कारण शोधून युवा सेनेने त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम, मला वाटतं प्रत्येक वर्षीच हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो. अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. विद्यार्थ्यांना या अभ्यासाबरोबरच आताची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेविषयी तसेच पुढील आयुष्याविषयी, आपल्या करिअरविषयी, आपल्या आई वडील पालकांविषयी मार्गदर्शन अनेक ज्या मान्यवरांनी केलेलं आहे आणि अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल अहमदनगर अहिल्यानगर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेशजी गलांडे यांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज मोठा. ओके.
आज दहावी च्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आम्ही युवा सेनेच्या वतीने केला आहे. नवनागापूर गजानन कॉलनी डोंगर कॉम्प्लेक्स येथे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी विद्यार्थ्यांना दहावीची मदत नेहमी करत असतो. तसंच आज त्यांनी दहावीमध्ये साठ ते पंच्याण्णव नव्याण्णव टक्क्यापर्यंत ज्या मुलांनी मार्क्स मिळवले आहे अशा मुलांचा गौरव इथं करण्यात आला व तसेच बारावीचे पण विद्यार्थी ज्यांनी चांगले चांगले मार्क मिळवले अशा विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा इथे आम्ही सर्वांनी युवा सेना, शिवसेना, एम I D सीतील सर्व आमचे युवक यांच्या वतीने आज करण्यात आलेला आहे. तसेच जसं आत्ताच मी सांगितलं तसं माननीय उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला सर्व शिवसैनिकांना शिवसैनिकांना सांगितलेले आहे की आपले सगळ्यात मूळ म्हणजे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे, तर त्यांना कुठल्याही प्रकारचे कुठे काही अडचणी असतील किंवा शिक्षणासाठी जे काही लागणार असेल ते वारंवार सातत्याने वर्षानुवर्ष हे तुमच्या युवा सेनेच्या शिवसेनेच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्यामुळे आज हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. तसंच आज आम्ही या विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन केलंय सर्वांनी, तसंच त्यांचं एक चांगल्या पद्धतीने सगळ्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यापुढे देखील असेच आम्ही यांना सर्वांना विद्यार्थ्यांना युवासेना शिवसेनेच्या माध्यमातून जे काही ऍडमिशन असतील, कुठे गरीब मुलं असतील त्यांना शिक्षणासाठी काही मूलभूत गरजा लागतील त्या आम्ही सर्व पुरवण्याची आज सर्वांसमोर ग्वाही देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवा सेनेच्या वतीनं आमच्या नवनागापूरमधील सर्व इयत्ता दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा योगेशजी गलांडे युवा सेना व कामगार संघटना यांच्या विद्यमानाने गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवरून कौतुकाची थाप फिरवणारे योगेशजी गलांडे आणि मुलांना दिशा देण्याचं काम कोणी करत नाही, परंतु योगेशजी चंद्रकांत गलांडे हे वेळोवेळी पुढे येतात आणि दिशा देण्याचं काम या गोरगरीब विद्यार्थ्यांना करतात, गुणवंत विद्यार्थ्यांना करतात. आणि एम I D सीमध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये जे कामगारांची मुलं आहेत या मुलांना कोणी जवळ करत नाही, परंतु हे युवा सेनेचं जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व योगेशजी गलांडे हे पुढे धावून येतात आणि या विद्यार्थ्यांना दिशा देतात. त्यांच्या पालकांनाही ते दिशा देण्याचं काम करतात, पालकांच्याही ते मेळावे घेतात आणि कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक या सर्व क्षेत्रामध्ये यांचं काम खूप चांगलं आहे आणि अशा तरुण तडफदार युवा नेत्याची गरज आहे. कारण विद्यार्थी शिकतात परंतु त्यांना दिशा काही मिळत नाही आणि या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना दिशा मिळते. अतिशय चांगला असा हा उपक्रम या ठिकाणी यांनी आज राबवला. जवळपास पंचावन्न ते साठ विद्यार्थ्यांना त्यांनी या ठिकाणी गौरवलं आहे, त्यांचा सन्मान केला आहे. तर मी त्यांचे या ठिकाणी खूप खूप हार्दिक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.